स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बेळगाव शहरात पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी वाहतुकीला चालना देण्यासाठी उभारण्यात आलेल्या सायकल प्रकल्पाची सध्या अक्षरशः वाताहत झाली आहे. कोट्यवधी रुपयाच्या खर्चातून सायकल ट्रॅक, सायकल डक्स आणि सार्वजनिक सायकल्स तयार करण्यात आल्या होत्या. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा उपक्रम सध्या निष्फळ ठरला आहे. आता तरी याकडे कोणी लक्ष देणार का, असा प्रश्न महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर यांनी उपस्थित केला आहे.
2014 साली केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बेळगावची स्मार्ट सिटी म्हणून निवड करण्यात आली आणि शहरी जीवन अधिक सोयीस्कर व्हावं यासाठी ही योजना राबवण्यात आली होती. आज बेळगावमध्ये स्मार्ट सिटीची जी योजना राबवली गेली आहे, आपण प्रत्येक योजना पाहत आहोत की ती यशस्वी होताना दिसत नाही आहे. त्याच पद्धतीची पब्लिक शेअरिंग सायकल्स ह्या उपक्रम बेळगाव शहरात राबवण्यात आला होता, पण पुरेसं नियोजन आणि त्याची जागृती नसल्यामुळे ह्या योजनेचा लाभ घेताना कोण दिसत नाही आहेत. खरं तर ही योजना महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी पूरक ठरली असती, पण त्याचं नियोजन त्या पद्धतीनं झालं नाही आणि त्याची जागृतीसुद्धा त्या पद्धतीनं झाली नाही. आज बेळगाव शहराची आपण जर व्याप्ती पाहिली तर खूप छोटं शहर आपण मानतो, पण ह्या शहरामध्ये अनेक महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्था या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी ग्रामीण भागातून शिक्षण घेण्यासाठी अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. अशा योजनांचा लाभ अशा विद्यार्थ्यांना जर होत असेल तर खरोखर ह्या योजना यशस्वी होताना दिसतील. पण प्रशासनाची उदासीनता असेल किंवा नियोजनाचा अभाव असेल, ही योजना तितकी प्रभावीपणे राबवताना प्रशासन दिसत नाही आहे. येणाऱ्या काळात ही योजना अधिक प्रखरतेनं आणि या योजनेबद्दल अधिक जागृती होऊन विद्यार्थ्यांमध्ये याची जागृती करून हा प्रकल्प जास्तीत जास्त वापरात यावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आपण पाहत आहोत की हा सायकल्स धुळकात पडलेला आहे, लाखो करोडोचा निधी वाया जाणार आहे. त्यामुळे प्रशासनाने लक्ष घालून जागृती करून लोकांच्या सुविधेसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, एवढंच मी सांगतो.
शहरातील अनेक ठिकाणी सायकल ट्रॅक अतिक्रमण, दुचाकीचं बेकायदेशीर पार्किंग आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांनी व्यापले गेले आहेत. या ट्रॅकचा वापर नागरिक करत नसून त्याचा मूळ उद्देश हरवला आहे. याशिवाय सायकल डक्सवर उभ्या करण्यात आलेल्या सायकली नादुरुस्त अवस्थेत पडून आहेत. काही ठिकाणी त्या गायबही झाल्या आहेत. या प्रकल्पासाठी खर्च झालेला निधी वाया जात असल्याचं चित्र उभं आहे.
या सायकलीची देखभाल कोण करणार, प्रकल्पाचा हेतू काय होता, असा प्रश्न आता ॲडव्होकेट अश्वजित चौधरी यांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अश्वजित रमेश चौधरी. सध्या बेळगाव शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत भाड्याची सायकलचा जो प्रकल्प आहे त्या संदर्भात मी बोलतो आहे. प्रकल्पाची संकल्पना अतिशय सुंदर. ग्रामीण भागातून येणाऱ्या किंवा हॉस्टेलमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना जेव्हा वाहनाची गरज पडते तेव्हा वाहनांचा अभाव त्यांना खूप त्रास देतो. त्या अभावाला पुसून टाकण्यासाठी ही संकल्पना राबवली जात होती. पण सध्या स्थिती बघितली तर त्याची जी जनजागृती आहे ती लगभग शून्य आहे आणि त्याचा उपयोग जो आहे तोही अपेक्षेसारखा झाला नाही आणि ज्यांना खरं गरज आहे त्यांना ह्या सायकली अजून पुरल्या नाहीत. त्यामुळे माझं असं एक मत आहे एक नागरिक म्हणून की हा प्रकल्पाची प्रथमतः जनजागृती करावी आणि प्रथमतः ते ज्याला गरज आहे त्याला पोच करावी, ह्यासाठी विशेष उपक्रम राबवावं आणि खरे जे गरजू आहे, जे ग्रामीण भागातून शहरात शिकायला येतात त्यांना आणि हॉस्टेलाइट्स त्यांना त्याचा लाभ व्हावा अशी मी एक विचार मांडून मी थांबतो. जय हिंद.
सायकलिंगला प्रोत्साहन देण्याचा मुख्य हेतू असलेला हा प्रकल्प सध्या विस्मरणात जात असून स्मार्ट सिटी आणि महापालिका प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. नागरिकांना पुन्हा एकदा स्वच्छ, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक वाहतुकीचा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी हा प्रकल्प पुन्हा ऑन ट्रॅक करणे अत्यंत आवश्यक आहे. पण हा ऑन ट्रॅक होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Tarun Bharat News, Belgaum.